नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आठ मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर नागपूर, भंडारा आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. तसेच अमरावतीच्या उत्तरेकडील भागामध्ये सुद्धा ढग दाटलेत. या व्यतिरिक्त ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीकडे एकदम आंशिक असं ढग आहेत. विशेष पावसाचे ढग सध्या तरी राज्यात नाहीत. मात्र दिवस जसा पुढे जाईल तर कमी दाबाचा पट्टा जो काही सक्रिय आहे विदर्भाच्या भागातून तेलंगणा, कर्नाटक व दक्षिणेकडे गेलेला, तर त्याच्या प्रभावाखाली आजही राज्यात पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळचे काही भाग या ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस आणि एखाद्या दुसऱ्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. तर अमरावती, नांदेड, लातूर सारख्या एखाद्या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता राहील. सोबत स्थानिक वातावरण तयार झालं तर अकोला, वाशिम, हिंगोली किंवा परभणीचे एखाद्या किंवा धाराशिवपर्यंत एखाद्या ठिकाणी किंवा सोलापूरच्या दक्षिण भागात स्थानिक वातावरण जर तयार झालं तर आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यथा पावसाची शक्यता या पट्ट्यात नाही. राहिलेल्या भागात हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. जर तालुकानिहाय जर पाहिलं तर आज लखनी, भंडारा, साकोली या तालुक्यांमध्ये गारपिटीची शक्यता दिसते. तसेच राजुरा, गोंडपिंपरी, बल्लारपूर, जिवती या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस, सोबतच एखाद्या ठिकाणी गारपीट होऊ शकते. नरखेड, काटोल, सावनेर, रामटेक, वरुड, मोर्शी या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पाऊस किंवा हलकी गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच झरीजामणी, वणी, त्याच्या आसपास पांढरकवडा याच्या आसपास सुद्धा गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. या तालुक्यांव्यतिरिक्तही जे आपण जिल्हे सांगितलेले आहेत त्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. उद्या विदर्भात अजून पावसाची शक्यता वाढेल आणि त्यानंतर हळूहळू मराठवाड्याच्या भागांमध्ये किंवा मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा येत्या काही दिवसात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. साधारणतः आठवड्याच्या शेवटी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दिसते. सांगली, सातारा, कोल्हापूरसारख्या ठिकाणी हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्या अपडेट्स आपण येणाऱ्या दिवसांमध्ये अजून देऊच. बाकी दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.